आपल्या शहरामध्ये सर्वांना कल्पना आहे की आपल्या शहरामध्ये प्रदूषण फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. प्रदूषणाचा मोठा प्रश्न उभा असतो नेहमी, कारण आपल्या शहरामध्ये पॉवर स्टेशन आहे, धुळीचं प्रदूषण आहे, अनेक प्रदूषण आहे, कोळशाच्या धुळाचं प्रदूषण आहे, इंधनचं प्रदूषण आहे रस्त्यावर होणारं. आणि याला आळा घालण्यासाठी झाडं लावणे आणि जगवणे हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये त्यांच्याच लेखातला एक मुद्दा वाचला होता 2-4 वर्षापूर्वी की या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक विक्री होत असेल ती साबणाची होते. साबण, लक्स साबण आहे, बाकीचे साबण आहे, आणि सर्वात जास्त आणि साबण विक्रेते करणाऱ्या लोकांचा सन्मान डीलर आणि सप्लायर करत असतो, कारण साबण जास्त विकल्या जाते, कारण या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण आहे. त्यामुळे आपल्याकडचे लोक गोरे आहेत, प्रदूषणामुळे काळे झाले असतात. मी पुण्याला गेलो होतो, माझं भाषण होतं एका ठिकाणी आणि कवी संमेलन सुद्धा होतं, त्याचा अध्यक्ष सुद्धा मी होतो. सप्लाय बंद झाल्यामुळे गरमी सुरू झाली त्या हॉलमध्ये. सुंदर कवी संमेलन सुरू होतं आणि सप्लाय गेल्यामुळे गरमी सुरू झाली, उष्णता सुरू झाली. थोड्या वेळाने पाहायला लागलो तर माझ्यासमोर बसलेल्या अनेक कवयित्री होत्या, त्या गोऱ्या दिसत होत्या मला पहिले, पण जसं या ठिकाणी AC बंद झाला, लाईन गेल्यानंतर त्या सगळ्या काळ्या दिसून होत्या, कारण मेकअप उतरत होता हळूहळू. मी तेव्हा असा विचार केला, अरे याच्यापेक्षा आमच्या ITIतल्या आमच्या गावातल्या मुली किती सुंदर आहे. जोरदार टाळ्या होत्या या मुलींसाठी. सांगायचा अर्थ असा की हा जो महत्त्वाचा विषय आहे, विशेषतः तुम्हाला सर्वांना कल्पना असेल, आपल्याकडे महाकाली मंदिर आहे. महाकाली मंदिर ज्या राजाने बांधलं त्याचं नाव आहे खांडक्या बल्लाळशहा. नावाप्रमाणे त्याच्या अंगाला खांडकं होती आणि ते जेव्हा बल्लाळशाहून आले तेव्हा त्या ज्या ठिकाणी ते मंदिर आहे, अंतरेश्वर मंदिर, त्या ठिकाणी झरा होता, सुंदर शुद्ध पाण्याचा झरा होता. त्यात त्यांनी आंघोळ केली सायंकाळच्या वेळेस आणि त्यांना काय आश्चर्य, रात्रीच्या वेळेस ते झोपले आणि सकाळी उठले तेव्हा त्यांनी पाहिलं की आपल्या अंगावर जेवढे खांडकं होते ते गायब झाले. इतकं शुद्ध पाणी आपल्या चंद्रपूर शहरात लागलेल्या नदीमधलं होतं, पण आज त्या नदीतलं पाणी इतकं खराब आहे की जर तिथं तुम्ही आंघोळ केली तुम्हाला अनेक आजार होऊ शकतात. म्हणून हे चंद्रपूर शहर जे आहे म्हणजे प्रदूषणमुक्त कसं होईल आणि पर्यावरणाच्या दृष्टीनं कसं चांगलं राहील, हिरवगार कसं होईल, ह्या विचार घेऊन या शहरामध्ये अनेक लोक काम करीत आहेत. आदरणीय विजय मार्कंडेय सरांची मला आठवण होते, ते या ठिकाणी आले होते, 95ला सुद्धा आले, 2002 मध्ये आले, 8 मध्ये आले. ते जुनोनकर सरांचे ते गुरु होते, माझेही गुरु होते. त्यांच्या हस्ते आम्ही झाडं लावलेले आहेत, अनेक झाडं या ठिकाणी वाढलेले आहेत आणि म्हणून आपली संस्था हिरवीगार आहे. अशी संस्था प्रत्येक असावी, प्रत्येक शाळा कॉलेज असावं, हिरवगार असावं, आपलं घर हिरवगार असावं, स्वच्छ असावं. हा दृष्टिकोन घेऊन लक्षात घेऊन आपल्या डिपार्टमेंटने हा विषय दिलेला आहे.
गडचिरोली शहरामध्ये असताना तिथच्या ITIला मी जेव्हा होतो 6 वर्ष, तेव्हा सरांचं व्याख्यान झालं होतं गोंडवाना विद्यापीठामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज आणि जलव्यवस्थापन. सुंदर विषय सरांनी मांडला. ऐतिहासिक आपले विषय आहे, आपले दैवत आहे शिवाजी महाराज. त्या विषयावर सरांनी छान मार्गदर्शन केलं. मी शिवाजी महाराजांनी त्या पद्धतीने कसं काम त्या काळामध्ये केलं, चांगला विषय आहे, सर्वांनी मनपूर्वक ऐकून घ्यावं. भविष्यात तुम्हाला या विषयाची गरज भासणार आहे. मी एका इंटरव्ह्यूला गेलो होतो कोराडी पॉवर स्टेशनला, 1991ची गोष्ट आहे. कोराडी पॉवर स्टेशनच्या मॅनेजरने मला विचारलं, तुमचे वडील काय करतात? मी म्हणालो, माझे वडील शेतकरी आहे. मग कोणती शेती करतात? मी म्हणालो, कोरडवाहू शेती करतो. कोरडवाहू म्हणजे काय? ओलीत म्हणजे काय? रबी म्हणजे काय? खरीप म्हणजे काय? पाणी किती ग्राउंड लेवलवरती आहे? असे अनेक प्रश्न विचारले सर. तेव्हा मला असं वाटलं की शेतकऱ्याचा मुलगा असून मला बऱ्याचशा गोष्टी माहीत नाही. त्या गोष्टीची गरज आपल्या सर्वांना आहे. आणि मग असे जे विषय, असे महत्त्वाचे विषय आपण प्रामाणिकपणे ऐकले पाहिजे, व्यवस्थितपणे मन लावून ऐकले पाहिजे. जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर असे व्याख्यान तुम्ही जरूर ऐका, लिहून घ्या, नोंदी करा, व्याख्यानाचा तुम्ही व्हिडिओ काढा, शेअर करा, आपल्या आपल्या गावातल्या लोकांना पाठवा. आपत्ती व्यवस्थापन, आमच्या ITIच्या सर्व सन्मान्य निदेशक वृंदांना हा विषय माहीत आहे. रात्रीच्या ड्युट्या लागल्या आपल्या झोपासाठी, पावसाळा सुरू झाला की पूर येतो, जवळचे पूर नद्या पुरानं भरतात आणि रात्रीच्या वेळेस कोण्या गावात जर पाणी घुसलं तर ते टीम तयार असते रात्रीच्या, म्हणजे आमची टीम आमच्या. आणि तिथे आमचं काम कोणतं असते, असे कुठले जे प्रसंग आले पावसाळ्यामध्ये, कुठलं संकट आलं, वादळ आलं, तर त्या जिल्हास्तरीय समितीच्या माध्यमातून आम्हाला ते आपत्ती निवारण्यासाठी काम करता येते. त्या विभागाचे प्रमुख आहे. याचा अर्थ असा की चंद्रपूरमध्ये समजा कोळसा असेल तर म्हणजे इथं पहिलं काय झाला होता, आपला एरिया कोणता असेल, भविष्यातला भूकंपग्रस्त होऊ शकते. तुमच्या काळात नाही येऊ शकेल, भविष्यात पिढीत तर येऊ शकते. ती काळजी आपण कशी घ्यावी, भूकंपाच्या काळात आपण कशी काळजी घेतली पाहिजे, स्वतःची कशी काळजी घेतली पाहिजे, जपानचे लोक त्याच्यावर कसे मात करतात, ते आवाज करू नये. सर्वांना विनंती करतो, हा सर्वांचा कार्यक्रम आहे, सहकार्य करायचं आहे. अशा प्रकारचे व्याख्यान इतर संस्थेत तुम्हाला ऐकायला मिळणार नाही, लक्षात ठेवा. असे मान्यवर सुद्धा त्या ठिकाणी मिळणार नाही आणि म्हणून ही चांगली संधी आपल्याला मिळाली आहे, या संधीचं आपण सोनं करावं अशी विनंती सर्वांना करतो. धन्यवाद, नमस्कार.